तरुण तडफदार नेतृत्व, ठाणे महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती, कार्यसम्राट माजी नगरसेवक संजय देवराम भोईर यांचा वाढदिवस व अभिष्टचिंतन सोहळा हायलँड येथील भव्य पटांगणात मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. संजय भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागात विविध समाजोपयोगी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच दरवर्षीप्रमाणे यंदाही तीन दिवस नॅशनल नृत्य स्पर्धेचं भव्य असं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये असंख्य स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. आपली कला सादर करून नागरिकांची वाहवा देखील मिळवली. संजय भोईर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख खासदार नरेश म्हस्के यांनी आदल्या दिवशी हजेरी लावत संजय भोईर यांना वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा दिल्यात. भोईर परिवाराच्या एकंदर सामाजिक, शैक्षणिक व इतर क्षेत्रातील कार्याचा गौरव केला. तर सायंकाळी हायलँड गार्डन मैदान येथे संजय भोईर यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी माजी महापौर हरिश्चंद्र पाटील, माजी महापौर अशोक वैती, माजी उपमहापौर पल्लवी कदम, विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, माजी नगरसेवक भैयासाहेब इंदिसे, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, माजी नगरसेवक पवन कदम, माजी नगरसेवक गुरमुख सिंग, देवराम भोईर, भूषण भोईर, उषा भोईर, युवा नेते विकेश भोईर, समस्त भोईर कुटुंबीय, आप्तेष्ट, सर्व शिवसेना शिंदे पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील मान्यवर, परिसरातील असंख्य नागरिक, बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
To you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. To you.
एक बारवाने के लायक बारा.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
विकासाच्या सूर्याला, तेजस्वी रूपाला, आपल्या माणसाला, हक्काच्या माणसाला सन्माननीय संजय दादा भोईर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. माननीय विकास दाभाडे यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. माननीय विभाग प्रमुख अमितजी जयस्वाल यांचे आगमन या क्षणी वाढदिवसाच्या अभिनंदन चिंतन सोहळ्यात झालेलं आहे. त्यांचं हार्दिक स्वागत.
अरे याचं टाका ना प्लीज, हे बार बार ये दिन आहे, टाका ना. प्रत्येकाला भेटायचं आहे. हा रेकॉर्ड ब्रेक होतोय. आपलेपणाच्या आपलेपणाने आलेल्या सर्व मान्यवरांचा, नागरिकांचा आणि विनंती आहे की सर्वांसाठी प्रीती भोजन सुरू आहे, सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा. भरपूर शुभेच्छा आणि भरपूर असा आस्वाद आपल्यासाठी आहे, सर्वांनी तो घ्यावा. पण आपण बघू शकतात ते विकासाचं तेज तेजस्वी चेहरा प्रत्येकाला भेटायचं आहे, दादांना आज भेटायचं आहे. हा मौसम, हा वातावरण आपल्या माणसाच्या हक्काच्या माणसाला हक्काने भेटावं. Come on everybody. बार बार दिल Come on, जोरात. ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, दादा.
Happy birthday to you. Happy birthday to Sunita. Happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों
अ, विनंती आहे, ज्यांनी शुभेच्छा दिल्या असतील त्यांनी जरा शुभेच्छा दिल्यावर ताबडतोब व्यासपीठ खाली करावं. पत्रकार मंडळी सर्व आपण आपलेपणाने आलात. आणि दादांशी बोलणं महत्वाचं आहे. एक फोटो तर बनता यारो, पण शुभेच्छा दिल्यावर आपला प्रीती भोजनाचा आस्वाद घ्या. विनंती आहे प्लीज जरा सर्वांचं स्वागत. मंडळी, चुकून आमच्याकडून नाव राहून गेलं तर माफ करा. प्यार से जो आने वाले सभी हमारे मेहमानों का हार्दिक स्वागत है. वो दादा ही है जिनके नाम पे ही वादा लिखा है, इसके लिए एक वादा आपले संजय दादा. थोडा वेळ लागेल मंडळी.
स्वभाव हाय लय न्यारा, खोट्या गोष्टी ना देत नाही.
आपल्या लाडक्या माजी उपमहापौर महोदया पल्लवीताई कदम, सन्माननीय मान्यवर पवन कदम साहेब यांची उपस्थिती आज वाढदिवसाच्या अभिषेक चिंतन सोहळ्याला.
होत आहे.
लांबूनही ओळखता येतं.
प्लीज जरा माता भगिनींना पहिले येण्यास प्राधान्य द्या, ज्येष्ठांना पहिले येण्यामध्ये प्राधान्य द्या. दादांच्या प्रेमाचा हा ओढा आहे, हा महासागर उसळलाय आपलेपणाचा.
हक्काचा माणूस, पब्लिक बोलते हाय झकास.
आज या विभागातील, प्रभागातील नागरिक तर आहेत, ठाणे शहरातील प्रत्येक विभागातील नागरिक आहेत. सर्वांचे पाय आज या हायलँड गार्डनच्या हायलँडच्या मैदानाकडे वळत आहेत. वहिनी प्रत्येकाचं स्वागत करताना दिसत आहेत.
आपला संजय भोईर ठाण्याचा नेता हाय लय भारी. आपला संजय भोईर ठाण्याचा नेता हाय लय भारी.